उदे ग अंबे उदे, मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. ओळखलत कोणत्या ओळी आहेत या? समर्थरामदास स्वामींनी लिहिलेल्या अंबेच्या आरतीतल्या या ओळी आहेत. अंबेने केलेल्या साजशृंगाराचं वर्णन आहे हे, आणि इतकं जबरदस्त वर्णन की शब्द वाचल्यावर साक्षात प्रतिमा डोळ्यांसमोर उभी राहते. अनेक घरांमधून ही आरती नवरात्रात म्हणतात अगदी भक्तिभावाने. पण यातल्या भाषिक सौंदर्याकडे लक्ष गेलं आहे का तुमचं? याच ओळी नीट बघा. ळ हे अक्षर सतत येतं. मळवट, पातळ, चोळी, मुक्ताफळ याला अनुप्रास अलंकार म्हणतात. ळ हे अक्षर घेऊन तो साधणं अत्यंत अवघड, पण समर्थ रामदासांनी ते लीलया केलं आहे. समर्थांनी विपुल साहित्य निर्मिती केली, अनेक कवनं लिहिली, दासबोध लिहिला. त्यांचे मनाचेश्लोक अतिशय लोकप्रिय आहेत. साध्या सोप्या मोजक्या शब्दांमध्ये अर्थपूर्ण रचना हे त्यांचं वैशिष्ट्य. अशा आणखी कोणत्या रचना तुमच्या मनात येतात ते नक्की कळवा. आणि हो, या ओळींना अनुरूप असं तुम्ही काढलेलं एखादं चित्र किंवा फोटो, तुम्ही केलेलं सुलेखन किंवा तुम्ही गायलेलं गाणं कमेंटमध्ये अवश्य पोस्ट करा. घेऊ दे सगळ्यांनाच आनंद.